राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांकडून काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद मिळतोय. 288 मतदारसंघातून 2500 पेक्षा अधिक अर्ज दाखल झालेत. उमेदवारीसाठी विदर्भ, मराठवाड्यामधून सर्वाधिक इच्छुक उमेदवार आहेत, तर मुंबईतील 36 मतदारसंघामध्ये 200 पेक्षा अधिक इच्छुक उमेदवार आहेत. आलेल्या उमेदवारी अर्जामध्ये उच्च शिक्षित आणि महिला तसंच तरुण इच्छुकांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. राजकीय वर्तुळातून ही महत्त्वाची बातमी येते. आता सगळ्याच पक्षांना वेध लागले ते विधानसभा निवडणुकांचे आणि त्यासाठी तयारी सुरू झाली आहे, तर इच्छुकांची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे आणि इच्छुकांमध्ये सध्या काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद दिसतोय. 288 मतदारसंघातून 2500 पेक्षा अधिक अर्ज दाखल झालेले आहेत आणि उमेदवारीसाठी विदर्भ, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक इच्छुक उमेदवार काँग्रेसमध्ये दिसतात.
Zee 24 taas.